रविवारच्या सुट्टीनंतर सोमवारी आम्ही आलो अंगणवाडीत आणि अंगणवाडीत आल्या आल्या आम्हाला दिसलं हे झाड. आमच्या सैन्याला जसं हे कळालं की अंगणवाडीमध्ये चॉकलेटचं झाड आहे, तशी आमच्या सैन्या निघाली बघा शोधेच्या मोहिमेवर. बघूया आता हे झाड सापडतंय का? खूप शोधानंतर मोहीम फत्ते झाली आणि आमच्या सैन्याला चॉकलेटचं झाड सापडलं. बघा कसले खुश आहेत ना सगळे. सगळ्यांनी मिळून उड्या मारून मारून चॉकलेट तोडली आणि चॉकलेट सगळ्यांनी मिळून खाल्ली बरं का. तर आता बघूया नंतर या झाडाला कधी चॉकलेट येत आहेत ते.